लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी सरकारकडून आलेली एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात झाली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन लाडक्या बहिणींना खात्रीशीर आश्वासन दिलं आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं, जोपर्यंत लाडके भाऊ आहेत तोपर्यंत माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. नाही म्हणजे नाही. केवळ पंधराशे रुपये हप्त्यावर सरकार थांबणार नाही. आता गावोगावी महिलांची पतसंस्था सुरू होणार असून या पतसंस्थेमार्फत प्रत्येक बहिणीला एक लाख रुपयांपर्यंतचं बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. लखपती दीदी योजना. याचबरोबर सरकारचं उद्दिष्ट आहे लखपती दीदी घडवणं, म्हणजे दरवर्षी एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई करणाऱ्या महिला. आत्तापर्यंत पंचवीस लाख लखपती दीदी तयार झाल्या आहेत आणि आता तब्बल एक कोटी बहिणींना लखपती दीदी बनवायचं उद्दिष्ट सरकारने ठेवलं आहे. पात्र व अपात्र बहिणींसाठी खुशखबर. ही योजना फक्त पात्र बहिणींसाठीच नाही, तर अपात्र बहिणींनाही यातून संधी मिळणार आहे. तसंच जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते न मिळालेल्या बहिणींना लवकरच पैसे मिळतील असंही आश्वासन दिलं गेलं आहे. तर बहिणींनो, आता तुम्हाला केवळ पंधराशे रुपये नाही, तर एक लाख रुपयांपर्यंतचं बिनव्याजी कर्ज आणि लखपती दीदी होण्याची संधी मिळणार आहे. ही आनंदाची बातमी तुमच्या सगळ्या ओळखीच्या बहिणींना नक्की शेअर करा.